मंत्री छगन भुजबळ शरद पवारांच्या भेटीसाठी गेले आहेत. शरद पवारांच्या सिल्व्हर ओक निवासस्थानी ही भेट होणार आहे. भेटीमागचं कारण मात्र अस्पष्ट आहे. मंत्री छगन भुजबळ शरद पवारांच्या भेटीसाठी गेलेत. सिल्व्हर ओक निवासस्थानी भेट होतीये. भेटीमागचं कारण अस्पष्ट आहे. छगन भुजबळ यांनी काल शरद पवार यांच्यावरती टीका केली होती आणि आज ते त्यांच्या भेटीसाठी गेलेत. सिल्व्हर ओकवर ही भेट होणार आहे. या भेटीमध्ये आता नेमक्या कोणत्या मुद्द्यांवरती चर्चा होणार आहे याकडे आता सर्वांचं लक्ष लागलंय. या भेटीने आता चर्चांना उधाण आलंय. छगन भुजबळ हे शरद पवारांच्या भेटीसाठी गेलेत. यावर राष्ट्रवादीच्या नेत्या विद्या चव्हाण यांनी आम्ही त्यांच्याकडून प्रतिक्रिया जाणून घेतली होती, पाहूयात.
नाही, आता ही भेट कशासाठी आहे, काय आहे हे आपल्याला काही सांगता येणार नाही. ते भुजबळ साहेब स्वतः बाहेर आल्यानंतरच त्याचा खुलासा करू शकतील. परंतु एक निश्चित आहे की कालच भुजबळ साहेबांनी एवढी परखडपणे टीका केल्यानंतर आज ते भेटीला आलेले आहेत, तेव्हा काहीतरी महत्वाचं कारण असेल. आणि दुसरं म्हणजे मला असं वाटतं की आता अजितदादा असतील किंवा प्रफुल्लभाई असतील किंवा सुनील तटकरेजी असतील, हे आता जाहीर कार्यक्रमातनं पवार साहेबांवर टीका करायचं टाळतायत.
भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी प्रतिक्रिया दिली, पाहूयात.
नाही, शरद पवारांशी छगन भुजबळ भेटतायत याचा अर्थ काही महाराष्ट्राच्या आणि जे या ठिकाणी घडामोडी सुरू आहेत, ज्या त्या ठिकाणी सामाजिक घडामोडी आहेत, मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी काही त्या ठिकाणी विकासात्मक काही चर्चा असतील, सामाजिक चर्चा असतील, जे काही राज्यामध्ये राजकारण सुरू असतं यामध्ये कधी ना कधी विरोधी पक्ष आणि सत्ताधारी पक्षाचे नेते भेटत असतात.
भुजबळ हे शरद पवारांच्या भेटीसाठी गेले आहेत. यावरती राष्ट्रवादीचे खासदार सुप्रिया सुळे यांनीही प्रतिक्रिया दिली, पाहूयात.
आम्ही कुणाच्या व्यक्तीसाठी राजकारण करत नाही. आम्ही राजकारण आणि समाजकारण हे मायबाप जनतेच्या आयुष्यात एक चांगला बदल आणि चांगली धोरणं करण्यासाठी येतो. त्याच्यामुळे व्यक्ती केंद्रित आमचं राजकारण नाही. त्याच्यामुळे या प्रश्नाचं उत्तर.
आपल्यासोबत अमोल मिटकरी हे फोन लाईन वरून जोडलेले आहेत. अमोलजी, आपण पाहतोय छगन भुजबळ यांनी काल टीका केली होती शरद पवार यांच्यावरती, बैठकीसाठी अनुपस्थित होते, आज त्यांच्या भेटीसाठी गेलेत, का आपली यावरती प्रतिक्रिया?
मी <clears throat> तुम्हाला एक स्पष्ट सांगतो, मीडियात वेगळ्या वेगळ्या बातम्या पण सुरू आहेत. सध्या तुर्तास तरी जोपर्यंत सिल्वर ओकवर सिल्वर ओकचा एक नियम आहे, जोपर्यंत ती अपॉइंटमेंट फिक्स होत नाही तोपर्यंत समोरचा व्यक्ती भेटायला जात नाही. आता काल ती अपॉइंटमेंट फिक्स झाली असावी, आज ते तिथे गेलेत, पण त्या अपॉइंटमेंट फिक्स झाल्यानंतर त्यांच्या भेटीअंती तिथे काय चर्चा झाली हे सध्या सांगणं योग्य नाही, कारण सध्या मराठा आरक्षणाचा विषय महाराष्ट्रात तापलेला आहे. दुसरीकडे ओबीसी आरक्षणाचा विषय सुद्धा तितकाच तापलेला आहे की <clears throat> त्या त्या धर्तीवर पण ही भेट असू शकते, नंबर एक. आणि नंबर दोन, शेवटी पवार साहेब हे ज्येष्ठ नेते आहेत, त्यांचं मार्गदर्शन घ्यायला कोणीही जातं. थोड्या वेळापूर्वी मिलिंद नार्वेकर स्वतः गेले होते, जे उबाठा गटाचे विधान परिषदेचे त्या ठिकाणी उमेदवार होते. त्यांनी कोणाचा पराभव केला तर भाई जयंत पाटलांचा त्यांनी पराभव केला आणि भाई जयंत पाटलांकडचं एकमत जे म्हणतात ते कमी आहे असं भाईंनी पत्रकार परिषद घेऊन सांगितली होती. असं क्रॉस वोटिंग त्यांना पण झालेलं आहे मिलिंद नार्वेकरांना, तुतारी गटाकडूनच झालंय. डॉक्टर जितेंद्र आव्हाडांनीच केल्याची चर्चा आहे सगळ्या राजकारणामध्ये. त्याच्यामुळे भेट कोणीही घेऊ शकतं पवार साहेबांची, ते शेवटी ज्येष्ठ नेते आहेत. आता भुजबळ साहेब नेमके कशा करता भेटायला गेले हे भुजबळ साहेबच बाहेर येऊन सांगू शकतील. त्यावर माझ्यासारखा सामान्य कार्यकर्ता काही बोलणं मला असं वाटतं माहिती नसताना बोलणं काही उचित राहणार नाही.
ओबीसी आरक्षणावरती भुजबळ आक्रमक पाहायला मिळतात, काय वाटतं यावरती शरद पवार यांचा यांच्याकडून काही तोडगा निघू शकतो का?
हे साहजिक आहे, ओबीसीचे ते नेते राहिलेले आहेत. ओबीसी आरक्षणाचा प्रश्न अनेकदा त्यांनी महाराष्ट्रामध्ये तितक्याच ताकदीने मांडलेला आहे. त्याच्यामुळं आरक्षणाच्या भेटीसाठी जर ते गेले असतील आणि याच्यावर काही तोडगा काढायचा असेल तर शेवटी तेच येऊन सांगतील. कारण मराठा आरक्षण सुद्धा महत्वाचं आहे. काल त्यांच्या भाषणामध्ये त्यांनी बारामतीला स्वतः सांगितलं की मराठा समाजाला आरक्षण भेटलंच पाहिजे, ही आमची भूमिकाच आहे. आणि सरकारची ही पण भूमिका आहे की कोणाच्या आरक्षणाला धक्का न लागता टिकणारं आरक्षण मराठा समाजाला भेटावं, याच भूमिकेमधून ते बोलले. त्याच्यामुळं मला असं वाटतं की जोपर्यंत भेटी अंती ते येणार नाही, कारण आता ते तिथे सिल्वर ओकला आहेत, अद्याप तरी भेट झाली नसल्याचं कळतंय. भेटी अंती ते बाहेर येऊनच सांगतील की नेमकं त्याच्यामध्ये काय घडलं चर्चा.
धन्यवाद मिटकरीजी आपण दिलेल्या या प्रतिक्रियेसाठी. मंत्री छगन भुजबळ शरद पवारांच्या भेटीसाठी गेले आहेत, त्यामुळे आता या भेटीमुळे आता चर्चांना उधाण आलंय. नेमकी ही भेट कशासाठी आहे यावर चर्चा होऊ लागली आहे. आपले प्रतिनिधी मनोज दयाळकर आपल्यासोबत जोडलेले आहेत. मनोज, भुजबळ हे आता शरद पवारांच्या भेटीसाठी गेलेत, काय अधिकची माहिती?
नक्कीच नीलम, एक तास झालेला आहे. आपण बघितलं राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते छगन भुजबळ हे शरद पवार यांच्या निवासस्थानी सिल्वर ओक या ठिकाणी दाखल झालेले आहेत. पण आप अद्याप आपण बघितलं तर शरद पवार यांची तब्येत बरी नसल्यामुळे त्यांनी सर्व ज्या आपल्या भेटीगाठी त्या रद्द केलेल्या आहेत. पण त्यावरती एक त्यांची भेटगाठ आज मिलिंद नार्वेकर यांच्यासोबत होती. ते मिलिंद नार्वेकर हे शरद पवार यांना भेटून निघालेले देखील आहेत. पण आपण बघितलं तर या ठिकाणी छगन भुजबळ देखील दाखल झालेले आहेत शरद पवार यांना भेटण्यासाठी. पण अद्यापही छगन भुजबळ यांची शरद पवार यांची तब्येत ठीक नसल्यामुळे हे अद्यापही छगन भुजबळ यांना वेळ दिलेली नाही अशी माहिती समोर येत आहे. पण आपण बघितलं तर एक तास झालेला आहे, छगन भुजबळ शरद पवार यांच्या निवासस्थानी दाखल झालेले आहेत. ज्या प्रकारे काल छगन भुजबळ यांनी वक्तव्य केलं होतं बारामतीमध्ये की आरक्षणासंदर्भात.
नक्की मनोज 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 धन्यवाद आपण दिलेल्या या माहितीसाठी. आपण पाहतोय या ठिकाणी मंत्री भुजबळ हे शरद पवारांच्या भेटीसाठी गेलेत. राष्ट्रवादीचे प्रवक्ते उमेश पाटील आपल्यासोबत फोन लाईन वरून जोडलेले आहेत. उमेशजी, आपण पाहतोय मंत्री भुजबळ यांनी काल शरद पवारांवरती टीका केली आणि आज ते त्यांच्या भेटीसाठी गेलेत. कशासाठी ही भेट असेल, काय तुम्ही माहिती द्याल?
भुजबळ साहेब राज्यातले एक ज्येष्ठ नेते आहेत आणि पवार साहेब तर संपूर्ण आपण देशभरात एक ज्येष्ठ व्यक्तिमत्व म्हणून त्यांच्याकडे पाहतो. भुजबळ साहेबांच्या आणि पवार साहेबांच्या भेटीच्या संदर्भानं कुठल्या विषयाच्या संदर्भात ते चर्चा करायला गेले ही आम्हालाही कल्पना नाही आहे, परंतु भुजबळ साहेब ज्येष्ठ नेते आहेत, ते त्यांना कुठल्याही विषयावर चर्चा करण्याकरता पवार साहेब साहेब कुणाकडेही ते जाऊ शकतात, त्याच्याकरता विचारण्याची आवश्यकता नसते. त्यांना स्वतः ते पूर्वी पक्षाचे अध्यक्ष राहिलेले आहेत, संस्थापकांपैकी पक्षाचे ते एक आहेत आणि खूप सिनियर मोस्ट लीडर असल्यामुळं ते वेगवेगळ्या विषयाच्या संदर्भानं चर्चा करायला राज्यातल्या कुठल्याही महत्वाच्या नेत्याकडे ते जाऊ शकतात. राहिला प्रश्न, कालच महाविकास आघाडीच्या नेत्यांवर वेगवेगळ्या विषयाच्या संदर्भानं वेगवेगळ्या नेत्यांनी जी टीका टिप्पणी केली त्याच्यामध्ये एक संदर्भ लक्षात घेतला पाहिजे की आज आम्ही महायुतीमध्ये आहोत आणि महाविकास आघाडीचे नेते आमच्या धोरणांवर, आमच्या निर्णयांवर, आमच्या नेत्यांवर वेगवेगळ्या पद्धतीची टीका करत असतात आणि आमची लोक त्यांच्यावर टीका करत असतात. राजकीय पक्ष वेगवेगळ्या भूमिकेत असल्यामुळं येणाऱ्या निवडणुकाही संदर्भ समोर आहेत आणि झालेल्या निवडणुकाही आपल्या समोर आहेत आणि त्या पार्श्वभूमीवर वेगवेगळ्या पक्षाच्या या प्रचाराच्या काळामध्ये, निवडणुकाच्या काळामध्ये टीका टिप्पणी होणं हे नैसर्गिक आहे. परंतु जरी असं असलं तरी राज्यासमोरचे जे काही वेगवेगळे प्रश्न आहेत त्या प्रश्नाच्या अनुषंगानं पवार साहेबांचं ज्येष्ठत्व, अनुभव आणि व्यक्तिमत्व लक्षात घेता त्यांच्याबरोबर एखाद्या विषयाच्या संदर्भानं किंवा अनेक विषयाच्या संदर्भानं दुसऱ्या एका ज्येष्ठ नेत्यांनी चर्चा करायला जाणं याच्यामध्ये काही आक्षेपार्ह वाटण्याचं काही कारण नाही. आपल्या महाराष्ट्राची जी संस्कृती आहे, परंपरा आहे, त्याच्याकडं राजकीय अभिनिवेशातून पाहण्याची आवश्यकता नाही.
भुजबळ हे महायुतीमध्ये नाराज असल्याची सध्या चर्चा रंगू लागली, त्यावर आपली काय प्रतिक्रिया?
या सध्या चर्चांमध्ये कुठलाही तथ्य नाही. या सगळ्या अफवा आहेत. भुजबळ साहेब हे एवढे ज्येष्ठ नेते आहेत, अनेक अनुभव आणि टक्के टोनपे त्यांनी झेललेले आहेत, संघर्षातून पुढे आलेलं ते व्यक्तिमत्व आणि नेतृत्व आहे. त्यांना कुठेही नाराज होतील ते अशा पद्धतीचं कुठल्याही काही गोष्टी, घटना घडलेल्या नाहीयेत. एखादी प्रतिक्रिया व्यक्त करणं, एखाद्या विषयावर मत व्यक्त करणं, कदाचित त्यातून आपण लोकांनी ते नाराज आहेत असं समजणं आहे, हे आम्ही समजू शकतो, परंतु भुजबळ साहेब हे काही कुठं नाराज नाही.
धन्यवाद उमेशजी आपण दिलेल्या या प्रतिक्रियेसाठी.
मंत्री छगन भुजबळ शरद पवारांच्या भेटीसाठी गेले आहेत, त्यामुळे आता चर्चांना उदाहरण उधाण आलेलं आहे. भेटीचं कारण अद्याप गुलदस्त्यात आहे.
मी कुणाच्या व्यक्तीसाठी राजकारण करत नाही. आम्ही राजकारण आणि समाजकारण हे मायबाप जनतेच्या आयुष्यात एक चांगला बदल आणि चांगली धोरणं करण्यासाठी येतो. त्याच्यामुळे व्यक्ती केंद्रित आमचं राजकारण नाही. त्याच्यामुळे या प्रश्नाचं उत्तर जर तर मी नाही देऊ शकत.
स्वागत कराल का?
शक्यता नाकारता येत नाही ना. तुमच्याच प्रश्नांमध्येच माझी उत्तर आहे, त्याच्यामुळे माझा वेगळं बोलायची काही गरजच नाही.
त्यांनी स्वागत करणार, त्यांनी इच्छा व्यक्त केली.
पक्ष असं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये कोण येणार हा एक सगळ्यांना विचारून संघटनेतला निर्णय असेल, कोणी व्यक्ती तो निर्णय घेणार.
आपले प्रतिनिधी मनोज दयाळकर आपल्यासोबत जोडलेलेच आहेत. मनोज, भुजबळ हे शरद पवारांच्या भेटीसाठी गेलेले आहेत, मात्र भेट होणार की नाही यावरती सुद्धा आता प्रश्नचिन्ह उपस्थित होतोय. काय अधिकची माहिती?
नक्कीच नीलम, आत्ता माहिती पडलं की शरद पवार आणि छगन भुजबळ यांची भेट झालेली आहे थोड्याच वेळापूर्वी. आपण बघितलं तर एक तास झाले छगन भुजबळ सिल्वर ओकवरती दाखल झालेले आहेत आणि आपण बघितलं ज्या प्रकारे काल बारामतीमध्ये छगन भुजबळ यांनी टीका केली होती शरद म्हणजे नाव न घेता शरदचंद्र पवार यांच्यावरती, आपण बघितलं तर त्यांनी असं सांगितलं होतं की आरक्षणाच्या मुद्द्यावरती बैठक बोलवण्यात आली होती आणि त्या बैठकीला विरोधकांनी जाऊ नका आणि यासाठी बारामतीमधून फोन आलेला होता, अशी टीका असे वक्तव्य छगन भुजबळ यांनी केलेलं होतं. आणि त्यानंतर आपण बघितलं या वक्तव्यानंतर सर छगन भुजबळ यांना सर्वत्र ठिकाणी ट्रोल करण्यात आलं आणि आपण बघितलं तर यानंतर छगन भुजबळ हे आज शरद पवार यांच्या भेटीसाठी सिल्वर ओक या ठिकाणी दाखल झालेले आहेत. आपण पाहिलं तर ही पूर्वनियोजित बैठक भेट नव्हती, कारण की आपण पाहिलं तर ही छगन भुजबळ हे आपल्या नाशिक या ठिकाणी जाणार होते आणि नाशिक.
मनोज, धन्यवाद आपण दिलेल्या या माहितीसाठी. राम कदम आपल्यासोबत फोन लाईन वरून जोडलेले आहेत. भाजपा आमदार राम कदम, आपण पाहतोय भुजबळ हे शरद पवार यांच्या भेटीसाठी गेले, चर्चांना उधाण आलं, यावर आपली प्रतिक्रिया.
नाही, आता दोन राजकीय पक्षांचे वेगवेगळ्या राजकीय पक्षांचे नेते आहेत, तर त्याला आपण कुठल्या राजकीय समीकरणाशी जोडण्याची आवश्यकता नाहीये. शरद पवारांचा पक्ष वेगळा आहे, भुजबळच्या अजितदादांच्या पक्षात आहेत, तर त्याच्यामुळे दोन पक्षाचे नेते एकमेकांना भेटत नाहीत अशा स्वरूपाची काहीच भूमिका नाही, ते राजकीय अस्पृश्यता नाही. आणि त्याच्यानंतर पुन्हा जी भूमिका आरक्षणाच्या बाबतीमध्ये सर्व पक्षीय बैठक बोलावली, त्यात माननीय शरद पवार साहेब आले नाहीत, त्यांचे कोणी नेते आले नाहीत, अशा अनेक गोष्टी आहेत. तर त्याच्यामुळे ही काही माध्यमं ज्या पद्धतीनं एका वेगळ्या दिशेकडे या चर्चेला घेऊन जाण्याचा प्रयत्न करतात तसं काही नाही. दोन वेगवेगळ्या पक्षांचे नेते एकमेकांना भेटतायत, बस एवढं.
राम कदमजी, भुजबळ हे महायुतीमध्ये नाराज असल्याची चर्चा सुद्धा रंगत आहे, त्यावर आपली प्रतिक्रिया.
नाही, हे जे हल्ली नवीन सुरू झाले ना सूत्रांच्या आधारे, त्याला तर्क काही नसतो, तर हे त्यापैकीच एक आहे. नाराज वगैरे काही नाही, ते अतिशय आग्रहानं ते त्यांची भूमिका मांडतायत. त्यांचा स्वभाव सुरुवातीपासून रोखठोक राहिलेला आहे, पण बाकी अन्यथा याला घेण्याचं काही कारण
काल बैठकीसाठी शरद पवार सर्वपक्षीय जे होते ते अनुपस्थित होते, मात्र आता काल टीका केली गेली आणि आज भेटीसाठी गेलेत, तर यावर आपण काय म्हणाल?
नाही. टीका करणं स्वाभाविक आहे. आक्रमकपणे सभागृहात मीही मांडलं होतं की विरोधी पक्षाची दुटप्पी भूमिका आहे. एका ठिकाणी वडेट्टीवार म्हणाले की मराठा समाजातलं आरक्षण मिळावून विशेष अधिवेशन बोलवा आणि बैठकीला काय, आणि बैठकीच्या आधी पाच मिनिटं आधी मेसेज करतायत की आम्ही पोहोचतो आहोत, येतो आहोत, वाटेत आहोत, नंतर कुठे माशी शिंकली. तर यांना मराठा समाजाला आणि ओबीसी समाजाला खेळवत ठेवायचं, आरक्षण यांना काही द्यायचं नाहीये, यांना दोन समाजामध्ये भांडणं लावायचे, अशा आग्रही पद्धतीनं आमचे मुंबईचे अध्यक्ष माननीय आशिष शेलार साहेबांनी देखील मांडलं, इतरही अनेक सदस्यांनी मांडलं, मी देखील विधानसभागृहात मांडलं आणि त्यांना विचारलं की तुमची भूमिका काय, हो किंवा नाही म्हणा. मराठा समाजाला आरक्षण जे आहे ते ओबीसी कोट्यातून द्यायचं, हो म्हणा नाही म्हणा. होही म्हटले नाहीत, नाही म्हटले नाहीत. म्हणजे त्यांची भूमिका जी आहे संदिग्ध आहे.
धन्यवाद
सरकारची भूमिका स्पष्ट आहे, ते आरक्षण सगळ्यांना मिळालं पाहिजे, पण कोणाच्याही आरक्षणाला धक्का न लावता मिळालं पाहिजे. पण विरोधी पक्ष जसं लोकसभेला लोकांना भ्रमित करून त्यांनी मतं मिळवली, तसं यावेळी देखील त्यांना भ्रमित करून लोकांची मतं मिळवायची.
जी, धन्यवाद राम कदमजी आपण दिलेल्या प्रतिक्रियेसाठी.